या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तब्बल चार दिवसाच्या खंडानंतर एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप अखेर मागे घेण्यात आला आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच एस टी बस रस्त्यांवर धावत असल्याचे दिसत आहे. संप बेकायदेशीर असल्याचे मत नोंदवत कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिल्यानंतर एस टी कर्मचारी संघटनांनी संप मागे घेतल्याने सर्वसामान्य नागरिकांचे हाल थांबले आहेत. भाऊबीजेच्या दिवशी सर्वसामान्य प्रवासी आणि जनतेला या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. कोर्टाच्या आदेशानंतर संपाची पुढची दिशा ठरविण्यासंदर्भात एस टी संघटनेची शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. या बैठकीत कोर्टाच्या आदेशाचे पालन करून संप मागे घेत असल्याचे पत्रकच संघटनेकडून प्रसिद्ध करण्यात आले आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत तोडगा काढण्यासाठी पाच सदस्यीय उच्चस्तरीय समिती नेमण्यात यावी. या समितीने कर्मचाऱ्यांना आंतरिक वेतनवाढ किती द्यायची याबाबत तीन आठवड्यात निर्णय घ्यावा, असे निर्देशही हायकोर्टाने दिले आहेत. या उच्चस्तरीय समितीमध्ये अर्थ सचिव, परिवहन सचिव गृह, परिवहन आयुक्त, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांचा समावेश आहे. सातवा वेतन आयोग लागू करण्यासह इतर मागण्यांसाठी ऐन दिवाळीत एस टी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप मिटल्याने भाऊबीजे दिवशी राज्यातील सर्वसामान्य प्रवासी आणि जनतेला त्यामुळे दिलासा मिळाला असून सर्व बसस्थानक पुन्हा गजबजू लागले आहे व प्रवाशांची गर्दीही बसस्थानकात दिसत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार अ, संप हा बेकायदेशीर ठरवत सर्व कर्मचाऱ्यांना कामावर हजर होण्यास सांगितले. त्यानुसार कर्मचारी कामावर हजर झाले. तर एस टीच्या किफायतशीर सुरक्षित प्रवासाची सर्व अ, प्रवास बांधवांनी अ, लाभ घ्यावा असे सर्व प्रवास बांधवांना अ, हे माहिती करण्यात येते. तर सर्वांनी एस टीचा प्रवास करावा.
ऑक्टोबरपासून सुरू असलेला महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने पुकारलेला संप दिनांक वीस तारखेपासून संप मा सध्यापुरता स्थगित करण्यात आलेला आहे. संप स्थगित करण्याचं कारण मान्य उच्च न्यायालयानं पंधरा नोव्हेंबरपर्यंत अंतरिम वाढ देण्याचं कबूल करून तसेच एकवीस डिसेंबरपर्यंत सातव्या वेतन आयोगाबद्दल ठोस भूमिका घेण्याचं ठरविलं. तसेच मान्य उच्च न्यायालय अठरा जानेवारी रोजी अंतिम निकाल देणार असल्यानं कोर्टाचा आदर राखत सध्याचा संप आम्ही तूर्त स्थगित करत आहोत. या संपामध्ये प्रवासी बंधू भगिनी यांची अतोनात हाल झाली, पण संप करण्याशिवाय पर्याय नव्हता. तरी आपण आपल्याला जा झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. तसेच आपण आपले आम्हाला सहकार्य करून आमच्या मागण्यांसाठी आम्हाला पाठिंबा दिला, शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल आम्ही सर्व सर्व एस टी कर्मचारी आप आपल्या सर्वांचे आभारी आहोत. तसेच आज दिनांक एकवीस ऑक्टोबरपासून पूर्ववत वाहतूक व्यवस्था सुरुवात सुरू करून प्रशासनालाही आम्ही मदत करून प्रवाशांच्या सेवेसाठी तात्काळ उभे राहिलेलो आहोत. सर्व प्रवाशांना विनंती की आपण या सेवेचा लाभ घ्यावा आणि झालेल्या चुकीबद्दल, झालेल्या त्रासाबद्दल आम्हाला माफ करून आपला नवीन वर्ष आनंदाचा व भरभराटीचा जावं हीच शुभेच्छा.